धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाचा सोहळा नवी दिल्ली महाराष्ट्र सदन येथे साजरा होत आहे. या सोहळ्यासाठी छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, येथील मोठ्या प्रमाणामध्ये तरुण आपण बघतो आहे. हा अश्वरूढ पुतळा नाशिक मार्गे छत्रपती संभाजीनगर, धुळे मार्गे पाच राज्यातनं दिल्ली येथे प्रस्थान करत आहेत. या अश्वरूढ पुतळ्याचा वैशिष्ट्य असे, भारतातील हा सगळ्यात पहिला असा हा अश्वरूढ पुतळा नाशिक येथून छत्रपती संभाजीनगर मार्गे, धुळे मार्गे हा दिल्ली येथे प्रस्थान करत आहेत. खरं तर हा गौरवाची गोष्ट आहे बा मित्रांनो. कशा पद्धतीचं हे नियोजन आहे, कोण कोण या कार्यक्रमाला सहभागी होत आहेत. सध्या या कार्यक्रमाला पस्तीस गाड्यांचा ताफा उपस्थित आहे आणि लवकरच हा ताफा शंभर क्रॉस करणार याबद्दल शंकाच नाही, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये तरुण तरुणी आणि युवक उपस्थित झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. कशा पद्धतीने हा जल्लोष आहे, नेमकं काय आहे, आयोजकांनी काय सांगितलं आहे, बघूया.
आमच्या छावा भारत क्रांती मिशनच्या वतीनं हा गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही कार्यक्रम आयोजित करतो, पण घोड्यावरचा छत्रपतींचा पुतळा आपल्याकडं नसल्यामुळं ग्रामीण भागामध्ये, शहरी भागांमध्ये, युवकांमध्ये छत्रपती लक्षात यायला मार्ग नव्हता. म्हणून हा ही आमची संकल्पना आहे का राष्ट्रीय जयंती म्हणून आम्ही दिल्लीत महाराष्ट्र सदनला छत्रपतींचा जन्मोत्सव राष्ट्रीय जयंती साजरी तीन वर्षापासून करतोय आणि ह्याही वेळेस राष्ट्रीय जयंती आम्ही नाशिक, संभाजीनगर, धुळे तीन चार राज्यातून आपण तो रथ जातोय. आणि एवढ्या संघर्ष आज भारत पाकिस्तानचा असताना सुद्धा एवढ्या ठिकठिकाणी उत्साह आहेत. रात्री काल आणि रात्री आपले सीमेवर जे आर्मीचे आपले सेवक आहेत आर्मीचे आणि खरेच शिवप्रेमी आहेत, त्यांनी सुद्धा रात्री दोन वाजेपर्यंत या रथाचं आम्हाला नक्कीच छत्रपती संभाजीराजेंची ऊर्जा मिळेल ही भावना त्यांनी पण निर्माण केलेली आहे. आणि हा रथ हा देशाला नव्हे तर जगाला एक दिशा देणारा आणि आपल्या शत्रूला हाणून पाडणारा छत्रपती संभाजी राजे आज दिल्लीकडे रवाना होत आहेत. आणि ते जरी पुतळा या स्वरूपात असतील पण त्यांचा प्राण या कणाकणात भिडलेला आहे. जे मावळे आज आपल्या सीमेवर आहेत त्यांना ताकद आणि ऊर्जा देण्यासाठी हिची मदत शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्व शिवप्रेमींनी याच्यात सामील व्हावं आणि चौदा तारखेला संभाजीराजेंची जयंती घराघरात साजरी व्हावी हीच कल्पना आमची या निमित्तानं आहे. आलेल्या सर्व पत्रकारांचे, पोलीस डिपार्टमेंटचे आम्ही दिल्लीपर्यंत जावं असतो आभार मानू, कारण एवढं असताना सुद्धा आपण दिल्लीपासून तर इथपर्यंत चार पाच राज्यातले लोक आमची वाट बघतायत, त्यांचं पण आम्ही धन्यवाद करतो. आणि आपण आमच्यासाठी संभाजीराजे जनतेला माहिती व्हावं तळागाळात याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू आणि देशाला आपल्या देशाचं नाव पूर्ण जगावर छत्रपतींनी राज्य केलं असतं आणि आज रोजी भारताचं वर्चस्व सगळीकडे राहिलं पाहिजे याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू.
भाऊ, आपण
संभाजी महाराजांची जयंती होत नाही त्या राज्यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांची रथयात्रा काढून शिवजयंती साजरी करायचा संकल्पना आपण घेतलेली आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा आम्ही चौदा राज्यांमध्ये आतापर्यंत शिवजयंती साजरी केलेली आहे. ज्या ज्या राज्यामध्ये शिवजयंती साजरी होत नाही तिथं जाऊन आपण शिवजयंती चालू करतोय, कारण सरकारच्या भरोश्यावर आपण आंदोलन करणार, सरकार डिक्लेअर करणार, त्याच्यापैकी आपण आपल्या महाराष्ट्रातले देशातले मराठा समाज हिंदू बांधवांनी छत्रपती संभाजीराजेची आणि शिवाजी महाराजांची जयंती साजरी करावी. हे शूरवीर लढाऊ युद्ध आहेत आणि हे नाव जगापर्यंत तळागाळापर्यंत जावं ही संकल्पना आहे.